विषय हार्ड आहे. मित्रांनो नमस्कार, मी मोहन हवालदार सादर करतोय मोहन हवालदार्स आठवणींचा पिटारा. देशातल्या आणि जगातल्या मान्यवर व्यक्ती, संस्था, घटना आणि प्रसंग याच्यावर आधारित 136 भाग मी या ठिकाणी दिले आणि त्यातलीच एक मालिका आहे योग हवा निर्भेळ आणि योग हवा निर्भेळची ही आहे समारोपाची कडी. मी म्हटलं विषय हार्ड आहे, कठीण आहे, विचार करायला लावणार आहे, अंतर्मुख करणार आहे. तुम्ही म्हणाल योग हवा निर्भेळच्या संदर्भात बोलताय, योग साधना नसेल सोपी, आम्ही तर आसनं शिकतोय, थोडाफार प्राणायाम करतोय, हार्ड तर काहीच नाही. मित्रांनो, योग हार्ड नाहीच. मी योगाच्या हार्ड असण्या आणि नसण्याबद्दल बोलतच नाही. मी बोलतोय योग सेलेब्रेशनबद्दल, आसनांच्या स्पर्धेचं, आसनांच्या नावावर केल्या जाणाऱ्या कवायतीचं आणि व्यायामाचं, योगाचा आत्मा हरवल्याचं. योग सेलेब्रेशन हा विषय हार्ड आहे. मित्रांनो, हा आहे मोहन हवालदार्स आठवणींचा पिटारा. मी सादर करतोय योग हवा निर्भेळ. ही आहे अंतिम कडी, 22वं पुष्प. योगाला प्रोजेक्ट करणं ही उत्तम बाब आहे, पण यानं आसनं केली, त्यानं आसनं केली, शेकडो सहभागी झाले, हजारोंचं प्रेझेंटेशन झालं, 7 दिवस वर्ग चालले, मानेत पाय अडकवलेले बघितले, याचा बांधा लवचिक आहे, आसनाच्या स्पर्धा झाल्या, तिनं जिम्नॅस्टिकच सादर केलं. अरे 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 अरे, हे काय? योग जगाला माहीत नाही असं कुठं आहे? 1950च्या दशकामध्ये किंवा त्याच्या आगेमागे स्वामी कुवलयानंद यांना अमेरिकेतल्या एका विद्यापीठाचं निमंत्रण होतं. योग संशोधन आणि साधना कार्यासाठी त्यांना कायमची सीट त्या विद्यापीठानं ऑफर केली होती. USAमध्ये LA म्हणजे लॉस एंजलिस, त्याच्याजवळ योगाचं एक विद्यापीठ आहे. कॅनडाचे 1980च्या दशकातले अध्यक्ष ट्रुडो सिनियर नियमित योग साधना तेव्हा करत होते. आज त्यांचा सुपुत्र जो राष्ट्राध्यक्षच आहे तोही योगा करतो. योगासाठी जगभरातले लोक भारताच्या आश्रमात येऊन राहिलेले आहेत. हे सर्व साधना म्हणून योगाकडे पाहणारे झाले, फॅड म्हणून नव्हे. असं पहा मित्रांनो, योग हे दर्शन आहे. प्राचीन पारंपरिक भारतीय दर्शनातील दर्शन आहे. ते तत्वज्ञान किंवा दर्शन हे विलक्षण आहे. जगभरातील तत्वचिंतकांनी त्याला नावाजलेलं आहे.
प्रामुख्यानं आस्तिक आणि नास्तिक अशी दर्शनांची विभागणी आहे. अर्थात बऱ्याच ठिकाणी ही विभागणी सापेक्ष आहे. आस्तिक म्हणजे वेद प्रामाण्य मानणारे, वेदाला अनुकूल, आणि नास्तिक म्हणजे वेद प्रामाण्य न मानणारे. भारतीय तत्त्वज्ञानाचा हा पट जगाला वेड लावत आलेला आहे. अभ्यासाला चार्वाकच्या जडवादापासून तो सुरू होतो. या विविध दर्शनात द्वैतवाद आणि कल्पनावादाच्या अनेक छटा आहेत. अद्वैतवादातील अद्वैतानुभव हा देखील थक्क करतो. चार्वाक दर्शन, जैन मत, बौद्ध मत, न्यायदर्शन, वैशेषिक, सांख्य, योग, पूर्वमीमांसा, वेदांत ही प्रमुख दर्शनं झाली. अशा दर्शनातलं एक दर्शन आहे योग दर्शन. हे आहे मुक्तिमार्ग संशोधन. योग दिवस किंवा सेलेब्रेशन किंवा प्रॅक्टिसच्या नावाखाली कवायत करू नका. योगदर्शन समजून घेण्याची मानसिकता हल्ली हरवत चाललेली आहे. अष्टांग योग, हटयोग हा तंतोतंत शिकला पाहिजे, कारण योगामध्ये भेसळीला अजिबात स्थान नाही. कुवलयानंद यांनी कठोरपणानं हे सांगून ठेवलेलं आहे. ते म्हणाले, एक वेळ मी जीवापाड जतन केलेली संस्था कैवल्यधाम शून्यवत झाली तरी चालेल, पण योगामध्ये भेसळ करू नका. I have brought up this institute out of nothing. 100 वर्षापूर्वी 1925 साली त्यांनी गुजरातेतून लोणावळ्याला येऊन कैवल्यधामची स्थापना केली. I have brought up this institute out of nothing. If it goes to nothing I don't mind, but yoga should not be diluted. दुर्दैवानं मित्रांनो, आज त्यांची भीती सर्रास खरी ठरताना दिसत आहे. योगामध्ये भेसळच भेसळ होत आहे. ती प्रकर्षानं निदर्शनास यावी आणि दूर व्हावी याच्यासाठीच मी ही मालिका दिली, योग हवा निर्भेळ. यातल्या एक नव्हे तर 4 भागात मी यमनियमाबद्दल बोललो. अष्टांग योगातल्या या पहिल्या 2 पायरी, या 2 पायरी म्हणजे यमनियम. बघू, करू, होतील, आपोआप अंगीकारले जातील, असं करत करत जास्तीत जास्त त्यांना बगल दिली जात आहे. ही बाब योगाला मूळ तत्वापासून गदागदा हलवणारी आहे. यमनियम ही वैयक्तिक अनुसरण्याची शिस्त आहे, परंपरा आणि पुराणाची देण आहे. पतंजलींनी शेकडो वर्षांपूर्वी ती आपल्याला सांगितलेली आहे, तर ती नॅशनल नीड, सामाजिक आणि राष्ट्रीय गरज आहे.
योगाची 8 अंग आहेत. आता आपण करतो ती तिसरी आणि चौथी पायरी, आसन आणि प्राणायाम, ती तरी नीटच झाली पाहिजे ना. पतंजलीने सांगितलं, प्रयत्न शैथिल्य अनंत समापत्तीभ्या स्थिरम सुखम आसनम. आजच्या शब्दात no jerk, no efforts, no fatigue and it mean no calorie burn. आपण विश्रांती घेताना जेवढ्या कॅलरी बर्न होतात त्याच्या जवळपास कॅलरी ह्या योगाच्या क्रियेमध्ये होतात. विश्रांतीच्या आसनामध्ये विश्रांतीच्या काळापेक्षा कमी कॅलरी बर्न होतात. हेच तर आहे ना प्रयत्न शैथिल्य अनंत समापत्ती भ्या. प्रयत्न शैथिल्य हे सुद्धा जादूनं येत नाही, पण आसन दररोज थोडं आणि हळूहळू डेव्हलप जर केलेलं असेल आणि त्यात मन गुंतवलेलं असेल तर ते येतं ना. लगेच फायनल स्टेजला जातो. आम्ही आसनात घाम काढतो, थंडी किंवा उन्हात सुद्धा प्रात्यक्षिकं करतो आणि सेलेब्रेशन असेल तर मग काय बोलायलाच नको. टीव्हीच्या कॅमेऱ्यापुढं चार चौघात अनाऊन्समेंट होत असताना बरेचसे प्रात्यक्षिक सादर करणारे विद्यार्थी किंवा युवा वर्ग, युवती हे तर मैदानावर त्यावेळच्या असणाऱ्या उन्हातानात योग सादर करतात. आता आपण काही जण प्राणायाम करतो, तो म्हणे जास्त ऑक्सिजन घेण्यासाठी करतो, रक्त शुद्ध होण्यासाठी करतो. अहो प्राणायामात हे होतच नाही हो. एका भागात मी कैवल्यधामच्या संशोधकांचा दाखला देऊनही सांगितलेला आहे तुम्हाला. यम, नियम, आसन, प्राणायाम, धारणा, ध्यान, समाधी हा पतंजलीचा अष्टांग योग. समाधीऐवजी आजच्या सामाजिक योगामध्ये आजचं आपलं ध्येय काय हे सुद्धा एका भागात मी सांगितलेलं आहे. त्याचा पाया यम नियम हा पायाच आपण उखडून टाकलेला आहे. मग इमारत तो कशी उभी राहणार? पतंजलीची सूत्र, योगसूत्र ही मूर्ती लहान पण कीर्ती महान अशी आहेत. केवळ 4-6 4-6 8-10 8-10 एवढ्याच शब्दांचं एक एक सूत्र, पण अर्थाला अथांग समुद्रासारखं. योगसूत्राज ऑफ पतंजली हा MR Desai यांचा ग्रंथ योगाभ्यासीनं जरूर अभ्यासावा आणि उच्च शिक्षित योगाभ्यासीला तर तो अधिक समजेल, त्याच्या संग्रही असावा. योगाचा थेरपी म्हणूनही उपयोग केला जातो, तो होतो, पण योग आणि फिजिओथेरपी यात मूलभूत फरक आहे. फिजिओथेरपी श्रेष्ठच आहे, पण योगाचा उपचार तसा सर्रास सर्वच बाबतीत होतो किंवा करावा असं नाही. तो फिजिशियनचा सल्ला असल्याशिवाय करू नये. फिजिशियनचा सल्ला असल्याशिवाय योग थेरपी म्हणून वापरू नये.
जागतिक दिवस बघा ना, रोज एक जागतिक दिवस आहेच आणि हे फॅड असतं बऱ्याचदा. अहो, सरड्यासारखे रंग बदलणारं राजकीय नेतृत्व आयुष्यात स्वतःच्या यमनियमांना पारखं झालेलं असतं आणि जागतिक दिवस हे तर राजकीय हेतूनच प्रेरित असतात. त्यामुळं योगाच्या साधनेची शिस्त बिघडण्याचीच शक्यता जास्त आहे. अष्टांग योग, निर्भेळ योग, योग साधना ही फार मोठी परंपरा आहे. शिव आणि श्रीकृष्ण या योगाच्या देवता मानल्या गेल्या. पतंजली, वशिष्ठ, भारद्वाज, याज्ञवल्क्य, चरणदास, गोरखनाथ या परंपरांनी योग, मूळ योग बरं का, पुन्हा पुन्हा समजावून दिलेला आहे आणि त्याची शिस्त ही बसवून दिलेली आहे. मार्कंडेयसह विविध पुराणामध्ये सुद्धा योगाच्या शिस्तीचं मार्गदर्शन आहे. देशामध्ये शेकडो आश्रम होते, आज विविध संस्था आहेत. योगाचं प्राचीन साहित्य म्हणाल तर ते तर अनगड आहे, त्याचा उलगडा करायला कोण नाही. आणि नवीन साहित्य मात्र इतकं येतंय इतकं येतंय की ते त्याच्याशी सुसंगत आहे का विसंगत आहे याची चर्चाच होत नाही. आसन आणि प्राणायामाचा तर इव्हेंटच झालेला आहे. विषय हार्ड आहे. Yoga should not be diluted. योग हवा निर्भेळ. मी 1980च्या दशकात कैवल्यधाममध्ये योगाचा अभ्यासक्रम केला. त्यानंतर कैवल्यधामच्या संपर्कात राहिलो. संशोधन प्रमुख, फॅकल्टीज यांच्या मुलाखती करत गेलो. 40 वर्षापूर्वी पेरलेलं हे आज उगवलं. तर योग हा मूलतः आध्यात्मिक कारणांसाठी अवतरला. योग मनोकायिक आहे, म्हणजेच ती वैयक्तिक प्रॅक्टिस आहे. योग वर्ग हवेतच, पण योग गुरूंनी वैयक्तिक सरावाचाही संदेश दिला पाहिजे आणि वैयक्तिक प्रॅक्टिसमध्ये योग गुरूच्या सल्ल्याप्रमाणे आणि सल्ल्या इतकाच योग केला पाहिजे. योगा पूर्ण शिकल्यावर नियमित योग वर्ग आणि वैयक्तिक सराव असं कॉम्बिनेशन केलं पाहिजे. तर मित्रांनो, मोहन हवालदास आठवणींच्या पिटाऱ्यातल्या 136 भागांतर्गत 22 भागांच्या योग हवा निर्भेळ या मालिकेचा मी आज करतोय समारोप. मी योगाचे 22 भाग दिले, काही कौतुक नाही हो. शेकडो वर्ष ऋषी मुनी तज्ज्ञांनी जे सांगितलं त्याचाच हा थोडाफार निचोड आहे, तोच मी बोललो. यात माझं ते काय? आपल्याला इकडून तिकडून सगळीकडून योग करा, नियमित योग करा, योग चुकवू नका असं सांगितलं जातं. पण योग केव्हा करू नये, का करू नये हेही महत्त्वाचं आहे. मला ते पुण्यात मार्कंडेय पुराण अभ्यासताना प्राप्त झालं, ते देखील मी एका भागात सांगितलेलं आहे. असं करत करत योगाच्या अंतिम ध्येयापर्यंत आलो. आजच्या काळातलं योगाचं अंतिम ध्येय मला कैवल्यधाममध्ये जे समजलं, उमगलं, ते तुमच्यापुढे मी ठेवलं.
तेव्हा योग्य कालावधीत निर्भेळ योग करा. त्याच्यामुळं उत्तम आयुरारोग्य लाभेल, व्यक्तिमत्वाचा विकास होईल, कुटुंबाची, समाजाची आणि राष्ट्राची प्रगती होईल. त्या प्रगतीचे तुम्ही दूत बना. निसर्ग आणि पर्यावरण सांभाळा. याच नोटवर मी योग हवा निर्भेळची 22 भागांची मालिका पूर्ण करतो. हे भाग आणि मोहन हवालदार्स आठवणींचा पिटारा शेअर करा, सबस्क्राईब करा, या चॅनलवर प्रेम करा. धन्यवाद आणि नमस्कार.